इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची.
रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. कार्तिकी यात्रेनिमित्त इंद्रायणी नदीचा घाट वारकऱ्यांनी गजबजून जातो. तर संजीवन समाधी सोहळा आणि कार्तिकी यात्रा नेमकं कशी असते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
आषाढी वारीमध्ये जशी माऊलींची पालखी पंढरपुरात जाते, तशीच कार्तिकीमध्ये श्री विठ्ठलाची पालखी आळंदीला येते. सोबतच संतांच्या अनेक पालख्यांचे अलंकापुरीत आगमन होते. या सर्व पालख्या संजीवन समाधी सोहळा संपेपर्यंत आळंदीतच मुक्कामी असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दिंड्या आळंदीमध्ये यायला लागतात. माऊलींची ही अलंकापुरी नगरी कार्तिकी यात्रेनिमित्त भाविकांनी फुलून जाते. तर ही कार्तिकी यात्रा नक्की कशी असते हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला आधी इंद्रायणी माईचं दर्शन घेऊया. संजीवन समाधी सोहळा आला की इंद्रायणीचा घाट सजवलेला असतो. पहाटे धुक्यात घाटाचा परिसर अक्षरशः हरवून जातो. तर दिवसा इंद्रायणी गजबजलेली असते आणि रात्री असंख्य विद्युत दिव्यांनी ती उजळून निघते. माऊलींच्या दर्शनासाठी भली मोठी रांग इंद्रायणी काठावरूनच लागलेली दिसते. दूरदूरून आलेले भागवतजन माऊलींच्या दर्शनासाठी आतुर दिसतात. घाट उतरून खाली आलं की महिला मंडळी श्रद्धेने दिवे पाण्यात सोडताना दिसतात. तर वारकरी उत्साहाने इंद्रायणी माईच्या पाण्यात स्नान करताना दिसतात. तर कुठे कुठे दर्शनासाठी महिला मंडळीची लगबग होताना दिसते. तर कुठे घाटावर दुर्मिळ होणाऱ्या वासुदेवाचे दर्शन घडते. पोलीस मंडळीचा ताफा सुरक्षेसाठी सर्वदूर तैनात दिसतो. तर एन डी आर एफचे जवान इंद्रायणीच्या नदीपात्रात आपत्कालीन सेवेसाठी तत्पर असतात.
कुठे कुठे फूट मसाज देणारे स्वयंसेवक दिसतात, तर कुठे स्वच्छता करणाऱ्या स्वयंसेवी संस्थेचे सदस्य दिसतात आणि जागोजागी पाणी वाटप करून सेवा देणारे माऊलींचे भक्त दिसतात. या घाटावर काही जण आनंदाने फुगड्यांचा घेर धरतात, तर कुठे तुळशी वृंदावन डोईवर धरून जय हरी विठ्ठल असा जयघोष होतो. याच पावन इंद्रायणी माईच्या घाटावर विश्वशांती केंद्र आहे. इथे कार्तिकी यात्रेनिमित्त भजन कीर्तनाचे कार्यक्रम सुरू असतात. इकडे घाटावर ही लगबग सुरू असतानाच तिकडे माऊलीचा एकशे पन्नास वर्ष जुना पालखी रथ नगर प्रदक्षिणेसाठी सज्ज होत असतो. तर दुसरीकडे कार्तिकी यात्रा जोमात सुरू असते. यात्रेत बालगोपालांपासून सर्वच जण आनंदात रमताना दिसतात. खरोखर एक कार्तिकी बाहेर तर एक इंद्रायणी तरी भरलेली दिसते. इंद्रायणी माईचं दर्शन घेतलं की प्रसन्न वाटायला लागतं. आता त्याच प्रसन्न मनाने आपण माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराकडे दर्शनाला जातो. माऊलींच्या मंदिरात जाताना दोन्ही बाजूने पूजेच्या साहित्यांची कित्येक दुकानं दिसतात. पूजेसाठी लागणारे फुलहार आणि पूजेचं ताट इथून घेता येतं. थोड्याच वेळात आपण काही पायऱ्या चालून पुढे गेलं की माऊलींच्या थेट मंदिराजवळ पोहोचतो. हेच आहे माऊलींचं संजीवन समाधी मंदिर. माऊलींच्या दर्शनासाठी वैष्णवांचा जनसागर येथे उसळलेला दिसतो. ज्या भाविक भक्तांना काही कारणाने दर्शन घेता आले नाही ते महाद्वारातून माऊलींचं मुखदर्शन करतात. पुढे जे काही दिसतं ते डोळ्याचे पारणे फेडणारं आणि भारावून टाकणारं असतं. मंदिराच्या आतील परिसर विविध रंगाच्या आकर्षक पुष्पांनी सजवलेला दिसतो, तर कुठे फुलांचे हार सोडलेले असतात. माऊलींच्या समाधीवर शेकडो वर्षापासून सावली धरणारा अजान वृक्ष अधिकाधिक बहरून गेलेला दिसतो. तर दुसरीकडे मोठ्या श्रद्धेने सुवर्ण पिंपळाला भाविक भक्त प्रदक्षिणा घालताना दिसतात. येता जाताना प्रत्येक जण मोठ्या भक्तिभावाने एकनाथ पारावर आपला माथा टेकवत असतो. कोणी सिद्धेश्वराचं दर्शन घेताना दिसतं, तर कोणी माऊलींच्या मंदिराला प्रदक्षिणा घालताना दिसतं. कुठे वारकऱ्यांनी ताल धरलेला असतो, तर कुठे फुगड्यांचा खेळ रंगलेला असतो.
लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण माऊलींच्या भक्तिरसात तल्लीन दिसतात आणि हरिनामाचा जयघोष करत ते सर्व एकरूप झालेले असतात. इथे लहान थोर, स्त्री पुरुष असा कोणताही भेदभाव उरत नाही, कारण इथे येणारा प्रत्येक जण असतो फक्त माऊली. हा सोहळा डोळ्यात साठवून आपण दर्शन बारीतून पुढे सरकतो आणि आता माऊलींच्या दर्शनाची ओढ लागते. माऊलींच्या संजीवन समाधीचे दर्शन घेताना संत नामदेवांच्या गाथेतील ओळी आठवतात. आता जे आरंभिले मने ते आपण सिद्धी न्यावे, भू वैकुंठ एक पंढरी, ल्याहुनी आगळी अलंकापुरी, सिद्धेश्वरा शेजारी इंद्रायणी. इथे आल्यावर माऊलींचे चैतन्य स्पष्टपणे जाणवते. माऊलींचे दर्शन घेऊन झाले की खऱ्या अर्थाने समाधान वाटते. तर कार्तिकी यात्रा आणि संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त बनवलेला हा खास व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये जय हरी माऊली लिहून नक्की कळवा.
तर माऊलीच्या आळंदीतील कार्तिकी यात्रेचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हरी माऊली.